महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आमचे मित्र आणि मार्गदर्शक ज्येष्ठ साहित्यिक कोशकार डॉक्टर sunilkumar lavate, संमेलनाचं ज्यांनी आत्ता उद्घाटन केलं ते कवी, कथाकार आणि कादंबरीकार देशमुख साहेब, या कार्यक्रमानंतर ज्यांची मुलाखत होणार आहे ते arvind jagtap, व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्ह्यातले सर्व मान्यवर, निमंत्रित आणि व्यासपीठासमोरही उपस्थित असणारे आपण सर्वजण. गेल्या वर्षीच्या हिंगणगावला झालेल्या चौतीसाव्या साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष होतो. विजय चोरमारे हे असे ग्रस्त आहेत की ते फक्त आदेश देतात. गेल्या वर्षी असाच एके सकाळी मला फोन आला आणि त्यांनी तुम्ही संमेलनाचे अध्यक्ष आहात असा आदेश दिला. आताही त्यांनी sunilkumar lavateंना नक्कीच आदेश दिलेला असणार. त्याचबरोबर परवा दोन तीन दिवसापूर्वी मलाही त्यांचा फोन आला की तुम्हाला या संमेलनाला येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचे आहे. सगळ्यात मध्ये जे मोठं संमेलन भरलं जातं अखिल भारतीय, त्याच्यामध्ये मागच्या अध्यक्षांनी पुढच्या अध्यक्षाला काहीतरी सूत्र देण्याची एक पद्धत असते. सूत्र म्हणजे काय देतात माहिती नाही, कारण मी कधी पाहिलेलं नाही आणि तिथपर्यंत कधी पोहोचलेलोही नाही. पण इथे मला अभिप्रेत आहे ते सूत्र मी जे गेल्या वर्षीच्या माझ्या अध्यक्षीय भाषणामध्ये मांडलं होतं त्या सूत्राचा धागा मी नव्या अध्यक्षांच्याकडे सुपूर्द करणार आहे. आणि हे दोन्ही माझं अध्यक्षीय भाषण गेल्या वर्षीचं आणि त्यांचं आत्ता होणार अध्यक्षीय भाषण हे एका सूत्राने बांधलेलं असावं एवढीच माझी मनोमन इच्छा आहे. गेल्या वर्षीच्या अध्यक्षीय भाषणामध्ये मी महाराष्ट्रातील मराठी साहित्य व्यवहाराचा आणि संस्कृतीचा भूगोल कशा पद्धतीनं बदलतोय आणि कोणते नवे प्रश्न लेखकांच्या समोर उपस्थित होत आहेत याचं काही एक विश्लेषण माझ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला होता. एक वर्षाच्या काळानंतर प्रश्न नवे जे उत्पन्न झाले होते ते जसे आहेत तसेच आहेत. त्याचबरोबर प्रश्नांची स्थिती अत्यंत वाईट झाली आहे हे सांगताना सुद्धा मला यातना होतात. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, हे आत्ताचा जो कालखंड आहे, टापरे सरांनी त्याचं फार संयमित शब्दात वर्णन केलं. वास्तव असं आहे की हा सगळा कालखंड हा बौद्धिकदृष्ट्या ऱ्हास पर्वाचा कालखंड आहे. आपण एका ऱ्हासाकडे चाललेलो आहोत आणि हा ऱ्हास बुद्धीचा आहे. याची विशेष खंत वाटायचं कारण हे आहे की महाराष्ट्र हा बुद्धीचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राने देशाला दिलेले विचारवंत, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी एकेकाळचे हे सगळे जर आपण पाहिले तर महाराष्ट्राची एक वैचारिक क्षेत्रामध्ये त्याचा एक दबदबा निर्माण झालेला होता आणि महाराष्ट्राकडून काहीतरी मिळालेला विचार हा देश पातळीवर स्वीकारला जात होता.
छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तरी मी असं सांगेन, अखिल भारताचा जो राजकीय विचार म्हणून मानला जातो त्या विचारामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय विचारवंतांची भागीदारी जवळपास पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय विचारवंतांनी ज्या पद्धतीचं राजकारण आणि राजकीय नीती आखलेली होती तिचा देशपातळीवर स्वीकार झालेला होता. एवढं जे महाराष्ट्राचं असणारं वैचारिक महत्त्व जवळपास गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये हे आपण टिकवून ठेवलेलं होतं, अलीकडच्या काळामध्ये हे महत्त्व संपुष्टात आलेलं आहे आणि त्याला जबाबदार आपणच आहोत. बाहेरच्या कोणाला दोष देणं फार सोपं असतं, पण तो दोष देताना आपण आपली जबाबदारी पार पाडलेली नाही हे सुद्धा कुठेतरी कबूल करायला लागतं. आणि याचा परिणाम म्हणून आज जो बौद्धिक ऱ्हास आपण अनुभवतोय, हा बौद्धिक ऱ्हास हेच एक लेखकाला मोठं आव्हान आहे. लिहिणारं सर्जनशील मन जे असतं त्याला एका अनुकूल परिस्थितीची नेहमीच अपेक्षा असते. माझं लिहिणं सुरक्षित राहावं, माझी अभिव्यक्ती नीट राहावी, माझ्या अभिव्यक्तीला कोणता खतरा किंवा धोका पैदा होऊ नये, त्याचबरोबर माझ्या अभिव्यक्तीची स्वायत्तता जपली जावी, या प्रकारच्या वातावरणाची लेखकाला सातत्याने गरज असते. जेव्हा समाजाचा बौद्धिक ऱ्हास व्हायला लागतो तेव्हा हे वातावरणही हळूहळू नाहीसं व्हायला लागतं. अभिव्यक्ती सुरक्षित राहत नाही, अभिव्यक्ती लिहिणारा सुरक्षित राहत नाही. एकंदरच सगळ्या पर्यावरणावर, वैचारिक, वाङ्मयीन, सांस्कृतिक पर्यावरणावर एका ऱ्हासाची छाया दाटू लागते. ते ऱ्हास पर्व असणाऱ्या काळामध्ये आज आपण साहित्याचा विचार करायला मागतो आहोत. माझ्या गेल्या वर्षीच्या अध्यक्ष भाषणामध्ये मी आणखीन एका प्रश्नाची चर्चा केलेली होती, तो आज जास्त उलट बिकट आणि रेलेव्हंट ज्याला म्हणतो अशा अर्थानं प्रस्तुत झालेला आहे. साहित्याची भाषा बदलली, साहित्याचा भूगोल बदलला, साहित्यामधलं आशयद्रव्य बदललं, साहित्यातलं अनुभव विश्व बदललं, हे एका परीनं आपण आज अनुभवतोय. एका परीनं आपण हेही अनुभवतोय की एका कालखंडामध्ये प्रादेशिकतेच्या नावानं ओळखली जाणारी marathi kadambari आज प्रादेशिकतेच्या शिवाय पण ग्रामीण साहित्यातल्या ग्रामीण अनुभवांच्या द्वारा ओळखली जाते. ही एका अर्थानं मी प्रगतीची खूणही मानतो. अनेक ग्रामीण प्रश्न, तिथलं सत्ताकारण, सामाजिक संबंध, भ्रष्टाचार, राजकारण, तिथले बाकीचे शेतीमध्ये असणारे प्रश्न, हे सगळं आज साहित्यातून वरती आलेले सगळे प्रश्न आहेत. याच्या जोडीला आपण तितक्याच ताकदीची अभिरुची निर्माण करायला पाहिजे, हे लेखकांसमोरचं एक आव्हान होतं आणि ते आव्हान आजही फारसं बदललं आहे असं मला वाटत नाही. लेखक लिहित राहतो. मगाशी मी म्हणालो की त्याला एक स्वायत्तता आणि स्वस्थता लाभली पाहिजे. ती स्वस्थता तेव्हाच लाभते जेव्हा समाज एका किमान अभिरुचीच्या पातळीवर आलेला असतो.
आज आजही ती परिस्थिती आपल्याला दिसत नाही. समाजाच्या अभिरुचीची पातळी दिवसेंदिवस उंचावत जाण्यापेक्षा सुद्धा दिवसेंदिवस खालावत जाताना आपण पाहतो. अगदी अलीकडे म्हणजे गेल्या सात आठ महिन्यामध्ये आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्याचा एक विलक्षण आनंद मराठी भाषिक म्हणून आपल्या सगळ्यांप्रमाणेच मलाही झालेला आहे. पण त्या आनंदाबरोबर मला एक प्रश्नही मोठा पडलेला आहे की आज आपल्या आजूबाजूला बोलली जाणारी तरुण मुलांची भाषा, युवकांची भाषा, लहान मुलांच्या भाषेपर्यंत पसरलेल्या शिव्या आणि वरच्या राजकारणामध्ये वापरली जाणारी भाषा, हे सगळं वास्तव जर लक्षात घेतलं तर अभिजात भाषेचा आनंद कसा मानावा हा प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे. खरं तर भाषा अधिक सुधारावी, भाषा अधिक उन्नत व्हावी आणि त्याच्या अनुषंगानं अभिरुची उन्नत व्हावी ही कुठल्याही कालखंडाचं प्रगतीचं साहित्याचं मोजमाप करण्याची एक काय म्हणू आपण खूण असते किंवा क्रायटेरिया असतो. या दृष्टीनं पाहिलं तर आज एका अर्थानं निराशेचा कालखंड आपल्याला दिसतो. अभिजात भाषेच्या जोडीला अभिजात अभिरुची जर नसेल तर अभिजात भाषा ही अधांतरी लोंबकळल्यासारखी राहील हे आपण लक्षात घ्यायला हवं असं मला वाटतं. आजची सगळीच परिस्थिती एका अंगानं लेखकाला आव्हान देणारी आहे. लेखकाली जागल्याची भूमिका बजावायला पाहिजे असा हा कालखंड आहे. मी लिहित राहतो हे खरं आहे, पण माझ्या लिहिण्याला कोणाकोणाचं पाठबळ मिळतं याची सुद्धा लेखकाला अपेक्षा असते. आपल्या लेखकांच्या मागे साहित्य संस्था पुऱ्या ताकदीनिशी उभ्या राहू शकत नाही. सरकार उभं राहीलच याची हमी नाही. येऊन जाऊन राहिले ते चार पाठीराखे म्हणून नातेवाईक किंवा यांचं आपण उदाहरण देतो, पण त्यांची शक्ती अपुरी असते. अशा वेळेला लेखक सुरक्षित राहण्याची चिंता साहित्य संस्थांनी अधिकरित्या एकत्रित येऊन केली पाहिजे असं मला वाटतं. लेखकाच्या मागे साहित्य संस्था भक्कम असल्या पाहिजेत. लेखक स्वतःही तेवढाच भक्कमपणे उभा असला पाहिजे हे म्हणणं फार सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये जोपर्यंत आपल्यावर पाळी येत नाही तोपर्यंत हे म्हणणं जास्त खरं असतं. आपल्यावर पाळी आल्याच्या नंतर मात्र आपल्याला इतरांच्या मदतीची आठवण होते. अशा वेळेला साहित्य संस्था, साहित्य संमेलनं, साहित्याचं पर्यावरण राखणारे जी सगळी सजग मंडळी आहेत त्यांना एक विशेष आव्हान म्हणून याच्याकडे पाहावं लागेल. या पुढच्या काळामध्ये काय होईल हे सांगता येणारा हा काळ नाही. लेखक अनप्रिडिक्टेबल असला पाहिजे, विचारवंत अनप्रिडिक्टेबल असला पाहिजे असं आपण म्हणतो, ते एका अर्थानं योग्य आहे. पण काळ अनप्रिडिक्टेबल जर असेल तर मात्र मोठी पंचायत होण्याची शक्यता आहे. तेव्हा या सगळ्या रासपर्वाच्या कालखंडामध्ये आपल्या लेखण्या आपण सरसावून या रासपर्वावर मात करण्याची भूमिका घेऊया.
आजूबाजूला असणारे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक प्रवाह जे आहेत त्याच्यावर बारीक लक्ष ठेवून आपण असूयात आणि या सगळ्यामधून साहित्याचं पर्यावरण अधिक सुरक्षित कसं राहील आणि अधिक सर्जनशील कसं होईल याची काळजी घेऊयात, एवढं आवाहन मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.